मला आजपर्यंत एक वर्ष मी खासदार म्हणून निवडून आल्यावर झालं आहे, परंतु कोणत्याही कुंभमेळ्याच्या मिटिंगला मला आजपर्यंत बोलवलेलं नाही, नाशिकच्याही नाही आणि नागपूरच्या पण नाही. तर मला त्याचं कारणच, मला त्याचं लॉजिक आजपर्यंत कळालंच नाही की का बरं बोलवत नाही. परंतु माझं मत असं आहे की शेवटी शासन जो निर्णय घेणार आहे तो घेणार आहे, परंतु मग खासदार आपल्या विरोधाच्या पक्षांकडचा आहे, या हेतूने जर होत असेल तर ते चुकीचं आहे. माझे विचार तरी तुम्ही ऐकून घेतले पाहिजे अशी माझी वैयक्तिक भावना आहे. तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणार आहात, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून सर्वांनाच बोलवलं पाहिजे असं माझं वैयक्तिक. वेळप्रसंगी चर्चा करू, आता पाहू. आता मी अधिकाऱ्यांशी बोललो आहे, त्यांनी सांगितलं की पुढील मिटिंगला तुम्हाला बोलवतील. आता बळजबरी आपण म्हणून जाणं चुकीचं आहे, परंतु योग्य त्या फोरमवर त्या विषय मी घेईल एवढं मी शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो.